सबस्क्राईब करा Yogita's Kitchenला आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी Yogita Bile. Yogita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. फ्राईड onion साठी कांदा कापताना आपण काय करायचं आहे, पहिला असा मध्ये कापून घ्यायचा आहे आणि ह्याच्या खाली जे त्याचं हे टोक असतं म्हणजे मूळ जे असतं ते मूळ आहे ना, ते अशा प्रकारे कट करून घ्यायचे, म्हणजे कांदे कांदा छान कट होतो आपला आणि सगळा वेगवेगळा होतो. हे आता मी साल काढून घेते त्याचं आणि कट करताना एकसारखा कट करायचा आहे, असं अशा प्रकारे बोटं पकडून एकदम पातळ कट करून घ्यायचा आहे. मी हा लाल कांदा घेतलाय. आणि हा मग असा पूर्ण वेगळा करून घ्यायचा आहे, म्हणजे छान एकसारखा तळला जातो असा. आपण बघू शकता, आपण ते त्याच्या मूळ काढल्यामुळे असा छान एकसारखा त-, अशा प्रकारात मी हा अर्धा किलो कांदा कट करून घेतलेला आणि तो मी अर्ध्या तासासाठी कापडावर, जाड अशा कापडावर मी पसरवून ठेवलेला, म्हणजे त्याचं जे एक्स्ट्रा पाणी आहे पूर्ण ते निघून जातं. तुम्ही बघू शकता कांदा पूर्ण सुकला इथे, हा पाणी त्याचं पूर्ण त्या कापडावर उन्हात ठेवला तरी चालतो, म्हणजे पटकन फ्राय होतो, आपल्याला वेळ लागत नाही फ्राय करायला. हा आता आपण फ्राय करून घेऊ. मी कढईत तेल गरम करून घेतलंय. या तेलात आता आपल्याला हा आपण जो कट करून घेतलेला कांदा आहे तो फ्राय करायचा आहे. हा कांदा तुम्ही पाच ते सहा महिन्यासाठी स्टोअर करू शकता. एवढा जास्त प्रमाणावर जर तुम्हाला करायचा असेल तर फ्रीझरमध्ये आपण एका पॉलिथिनमध्ये ठेवायचं आहे. आता हा गॅस लो मीडियम करत आपण तळून घ्यायचा आहे. आपल्याला तेलाचं टेम्परेचर बघून गॅस लो मीडियम करायचा आहे. बऱ्याच डिशमध्ये आपल्याला कांदा लागतो. अशा प्रकारे जर तुम्ही एकदाच करून ठेवला तर जेवण करायला पण खूप सोपं जातं आपल्याला. छान असा क्रिस्पी आपल्याला कांदा मिळतो. मी पंधरा दिवसाला लागेल एवढा कांदा एका वेळेला स्टोअर करून ठेवते फ्रीजमध्ये. जर जास्त प्रमाणावर तुम्हाला करायचं असेल तर फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा पॉलिथिनमध्ये झिप लॉकवाल्या ज्या मिळतात वगैरे त्यात ठेवलं तरी चालतं. मध्ये मध्ये फक्त हलवायचं आहे, नाहीतर काय होणार की एक साईडने कांदा आपला जळून जाईल आणि मधला आपला तसाच कच्चा राहील. म्हणून असं मध्ये मध्ये हलवत आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे.
आता आपण बघू शकता आपला कांदा आता फ्राय होत आलाय. अजून थोडासा त्याचा कलर बदलला, हा आता थोडासा पिंकिश झालाय. अजून थोडासा ब्राऊन कलर आला की बदलायचा आहे. जास्त ब्राऊन होईपर्यंत आपण थांबायचं नाहीये, कारण तेल गरम असतं, त्यामुळे कांदा पटकन जळून जातो. म्हणून अजून थोडासा झाला की आपण लगेच काढून घेणार आहोत तो. आता हा आपण बघू शकता त्याला ब्राउनिश कलर आलाय. आता मी गॅस बंद करते आणि हा आपण पूर्ण तेल निथळून टिश्यू नॅपकिनवर आपल्या काढून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचं तेल पूर्ण निथळेल. आणि एक पंधरा ते वीस मिनिटं त्याला थंड करत ठेवायचं आहे आणि नंतर मग पूर्ण थंड झाल्यानंतर तुम्ही एअर टाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे तो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर Yogita's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.